सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी सपत्नीक पद्माळे या मूळ गावी बजावला मतदानाचा हक्क. सांगलीचे अपक्ष खासदार विशाल पाटील यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. त्यांच्या मूळ गावी पद्माळे येथे आपल्या मतदानाचा हक्क बजावला आणि यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी ज्योती पाटील या देखील उपस्थित होत्या. आणि यावेळी पत्नी ज्योती पाटीलसह विशाल पाटील गाडीतून मतदान केंद्रावर दाखल झाले. देशात आणि महाराष्ट्रात जे सुरू आहे ते डोळ्यासमोर ठेवून आणि महाराष्ट्राचं पुढचं भविष्य चांगलं करण्यासाठी मतदान करावं असं आवाहन खासदार विशाल पाटील यांनी केलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुढाकाराने निर्माण झालेल्या संविधानाचा एक सर्वात महत्त्वाचा अधिकार <clears throat> म्हणजे मतदान. आज सकाळीच ह्या मतदानाचा अधिकार मी माझ्या मूळ जन्मगावी पद्माळे इथं पार पाडला. अपेक्षा हीच आहे की जास्तीत जास्त लोकांनी आज मतदानासाठी बाहेर पडावं. जे देशात चालले, जे महाराष्ट्रात चालले, हे सगळं डोळ्यासमोर ठेवून पुढचं भविष्य आपल्या पुढच्या पिढीसाठी चांगलं करण्यासाठी लोकांनी चांगला विचार करून मतदान करावे ही सर्वांना मी या ठिकाणी नम्र विनंती करतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.